लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाता येणारे असे खूपच पौष्टिक, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आणि भरपूर प्रोटीन असलेले लाडू बनवतोय. हे पौष्टिक असे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ज्वारी, बाजरी आणि नाचणी. मी समप्रमाणात घेतलेली आहे, एक एक वाटी. एक वाटी ज्वारी घेतलेली आहे, एक वाटी बाजरी घेतलेली आहे आणि एक वाटी नाचणी घेतलेली आहे. आतमध्ये आपण एक वाटी मूग घालणार आहोत आणि हे सगळं धान्य आपल्याला गिरणीतून लावून आणायचं आहे. एकदम बारीक पीठ लावायचं आहे. इथे मी आता एक मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये अर्धा कप डिंक घालणार आहे. डिंकामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्याचप्रमाणे हाडांना मजबूती पण मिळते, हाडं घट्ट होतात. आता अर्धा कप काजू घेतलेले आहेत, अर्धा कप बदाम घेतलेले आहेत आणि पाव कप इथे मी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ आहेत हे. आणि हे सगळं आपल्याला बारीक लावून घ्यायचं आहे, एकदम बारीक पावडर करायची नाही आहे, असं जाडसर असं रवाळ असं वाटून घ्यायचं ते. हे बघा अशा पद्धतीने एकदम बारीक पावडर नाही करायची. आणि आता मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 कप तूप घातलेलं आहे, एक वाटी भरून. आणि हे तूप आहे ना, हे आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. एकदम असं छान कडकडीत तूप झाल्यानंतर आतमध्ये आपल्याला हे जे पीठ आपण दळून घेतलं आहे त्याच्यातलं 2 वाटी पीठ घालायचं आहे. 1 वाटी तुपासाठी आपण 2 वाट्या हे पीठ घेणार आहोत. आता तुम्हाला जर हे पीठ असं लावून घ्यायचं नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी मुगाचं पीठ घ्यायचं. हे सगळं एकत्र करायचं, हे 2 वाट्या होणार आणि हे या कडकडीत तुपामध्ये घालायचं आणि छान असं ढवळून ढवळून घ्यायचं. ते खाली लागता कामा नये आणि अजिबात गुठळ्या राहता कामा नये. तुपामध्ये एकदम छान असं एकजीव झालं पाहिजे. हे बघा. आणि आतमध्ये आता 20 मिनटं हे छान असं परतून परतून भाजून घेतल्यानंतर पीठ आपण आता आतमध्ये जे पावडर बनवलेली ना डिंक वगैरे घालून, ती घालून घ्यायची आणि सगळं एकजीव करून घ्यायचं सारण व्यवस्थित असं. हे थोडं एकत्र करून झाल्यानंतर आपण आतमध्ये 50 ग्रॅम आळीव घालायचेत. हालीम पण म्हणतात त्याला, खूपच पौष्टिक असतात हे. हे आतमध्ये घालायचे आणि छान असं ढवळून घ्यायचं. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा 20 मिनटं तरी भाजून घ्यायचे, वास सुटेपर्यंत. वास सुटला पाहिजे पिठाचा आणि सगळे पदार्थ घातल्यानंतर छान असा वास येतो. ते झालं की समजायचं आपलं पीठ भाजलेलं आहे आणि थोडंसं असं तूप सुटायला लागतं, असं थोडंसं मऊसर दिसायला लागतं. हे बघा असं भाजल्यानंतर.
मग गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आणि आतमध्ये गूळ घालायचं. कडकडीत असतानाच गूळ घालायचं आणि छान असं ढवळून ढवळून गूळ वितळून घ्यायचं. आतमध्ये पिठामध्ये ढवळत राहायचं व्यवस्थित, असं पूर्ण असं गूळ आतमध्ये हे झालं पाहिजे, विरघळलं पाहिजे. मी इथे 1 वाटी गूळ घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1.25 वाटी पण गूळ घेऊ शकता. पूर्ण एकजीव झाल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि थोडं थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं. थोड्या वेळाने थंड होणार ते. थंड झाल्यानंतर आपल्याला जरा थोडं असं पीठ मळल्यासारखं करून घ्यायचं आणि लाडू वळायला घ्यायचे. मस्त लाडू होतात एकदम. हे बघा, अशा पद्धतीने पट्टापट वळून होतात, जास्त काही करावं लागत नाही, पटकन होतात.
इथे जे आपण प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणाप्रमाणे अंदाजे 30 लाडू होतात मीडियम साईजचे. तर तुम्हाला हे लाडू कसे वाटले हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आरतीज किचनला सबस्क्राईब करा. Thank you.